तेलंगणातील बोधन येथून बिलोली तालुक्यातील कुंडलवाडीकडे येणाऱ्या मार्गावर असलेल्या नागणी पुलावर एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास किराणा माल भरून येणाऱ्या टेम्पोला अडवून पैशाची मागणी केली असता पैसे न दिल्यानं चोरट्यांनी टेम्पो मालक आणि चालक याच्यावर पंचने हल्ला केला. टेम्पो मालक शेख सरफराज हे गंभीर जखमी झाले.
शहरातील किराणा व्यापारी सरफराज शेख हे बोधन येथून कुंडलवाडीकडे किराणा माल आपल्या टेम्पोने घेऊन येत असताना एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास नागनी पुलावर असताना चोरट्यांनी टेम्पो अडवून पैशाची मागणी केली. तसेच किराणा व्यापारी सरफराज शेख यांना पंचने मारहाण देखील करून गंभीररित्या जखमी केले. त्यांच्याकडून नगदी दोन हजार रुपये व बाराशे अठ्ठेचाळीस रुपयांच्या तांदळाचे पोते असून एकूण बत्तीसशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. याबाबत सरफराज शेख यांनी कुंडलवाडी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून चोरट्यांविरुद्ध अनेक कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात दुसऱ्या एका घटनेत पंचम गल्ली येथील साईबाबा मंदिर परिसरातील गुदामावर गंगाधर व दुर्गा दमकोवाड यांच्या घराचे कुलूप तोडून सोनं, चांदी व रोख रक्कम दीड लाख रुपये नगदी चोरले असल्याचे दुगमवार यांनी सांगितले. परंतु पोलीस ठाण्यात तक्रार दिली नसल्याचे सांगितले. तर दर्गा दंगडवार यांच्या घराचे कुलूप बंद असल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून एक लाख रुपयाचा नगदी व दोन लाख रुपयाचे दागिने असा तीन लाख रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याच्या घटना घडल्या आहे. या दोन्ही घटनांचे गांभीर्य लक्षात घेता धर्माबाद उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत संतोने यांनी दोन्ही घटनास्थळी भेट दिली. घरफोडी झालेल्या ठिकाणी चोरट्यांचा शोध घेण्यासाठी श्वान पथकास पाचारण करण्यात आले. कुंडलवाडी पोलिसांनी यात तात्काळ ॲक्शन मोड घेत असून नागणी येथे घडलेल्या घटनेतील तीन आरोपींची ओळख पटवून एका आरोपीला ताब्यात घेतले आहे. Nagarao Lolapad, A I news, Kundalwadi.